नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण काही जीकेचे प्रश्न बघणार आहोत जे येणारी पोलीस भरती आहे त्यासाठी तुम्हाला खूप महत्त्वाचे ठरतील. चला तर वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, देशात सर्वाधिक ई बाईकची विक्री कोणत्या राज्यात केली जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 2 आहे, भारतात कोठे आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवाचे आयोजन करण्यात येत असते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अहमदाबाद. प्रश्न क्रमांक 3 आहे, RBIने खालीलपैकी कोणते डिजिटल रुपये चलन लॉन्च केले आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 1 ई रुपये. प्रश्न क्रमांक 3 आहे, जागतिक अपंग दिन कधी असतो? उत्तर ऑप्शन क्रमांक 2 3 डिसेंबर. प्रश्न क्रमांक 5 आहे, तैवान या देशात 25 वर्षातील सर्वाधिक शक्तिशाली भूकंपाचा धक्का बसला आहे, त्याची तीव्रता किती रिश्टर स्केल होती? उत्तर ऑप्शन क्रमांक 4 7.4. प्रश्न क्रमांक 6 आहे, सर्वात वेगवान 5G नेटवर्कच्या सर्वात वर असलेल्या किती देशात भारताचा समावेश आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 टॉप 15मध्ये. प्रश्न क्रमांक 7 आहे, रेशीम किडे कोणत्या झाडाच्या पानावर पोसले जातात? उत्तर ऑप्शन क्रमांक 4 तुती. प्रश्न क्रमांक 8 आहे, सतत 12 तास दिवस व सतत 12 तास रात्र कोठे असते? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 विषुववृत्त. प्रश्न क्रमांक 9 आहे, नागपूरचा हवाई अड्डा कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सोनेगाव. प्रश्न क्रमांक 10 आहे, महाराष्ट्रात कोणत्या भागात जास्त पाऊस पडतो? उत्तर कोकण विभाग. प्रश्न क्रमांक 11 आहे, मुंबई, पुणे, नागपूर अशा शहरांच्या पोलीस खात्याचा प्रमुख कोण असतो? उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पोलीस आयुक्त. तसे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पोलीस आयुक्त किती आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न क्रमांक 12 आहे, खजुराहोचे सुप्रसिद्ध मंदिरे कोणत्या राज्यात स्थित आहेत? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 13 आहे, आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये 3000 धावा पूर्ण करणारे स्मृती मानधना ही कितवी भारतीय महिला क्रिकेट खेळाडू ठरले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 दुसरे. प्रश्न क्रमांक 14 आहे, शिल्पग्राम हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन स्थळ कोठे आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सावंतवाडी. प्रश्न क्रमांक 15 आहे, नोबेल पारितोषिक कोणत्या क्षेत्रासाठी देण्यात येत नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 संगीत.
प्रश्न क्रमांक 16 आहे, शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 2, पुणे जिल्हा. प्रश्न क्रमांक 17 आहे, कुणकेश्वर हे तीर्थक्षेत्र कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, देवगड. प्रश्न क्रमांक 18 आहे, विनोबा भावे यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, रायगड. प्रश्न क्रमांक 19 आहे, कालवलखाडे कोणत्या नदीच्या मुखाशी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, तेरेखोल. प्रश्न क्रमांक 20 आहे, भरतपूर हे अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, राजस्थान. आणि हे कोणत्या पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे ते मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 21 आहे, भारतात कोणत्या कालावधीत दरवर्षी राष्ट्रीय सडक सुरक्षा सप्ताह आयोजित करण्यात येतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 11 ते 17 जानेवारी. प्रश्न क्रमांक 22 आहे, भारत कृषक समाज या संस्थेचे संस्थापक कोण आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, पंजाबराव देशमुख. प्रश्न क्रमांक 23 आहे, केंद्रकाभोवती आवरण असते. उत्तर ऑप्शन क्रमांक 2, दुहेरी आवरण असते. प्रश्न क्रमांक 24 आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी या संस्थेचे संस्कृत रूप कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, option number 1, international monetary fund. प्रश्न क्रमांक 25 आहे, हवेच्या प्रदूषणास जास्तीत जास्त जबाबदार असलेला वायू कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कार्बन मोनॉक्साईड. प्रश्न क्रमांक 26 आहे, भारतात कोणत्या तारखेला राष्ट्रीय startup day, national startup day साजरा केला जातो? उत्तर ऑप्शन क्रमांक 3, 16 जानेवारी. प्रश्न क्रमांक 27 आहे, इसवी सन 1498मध्ये भारताकडे येणारा सागरी मार्ग कोणी शोधून काढला? उत्तर ऑप्शन क्रमांक 2, वास्को the gamma. प्रश्न क्रमांक 28 आहे, पेशीतील प्रत्येक अंगकाभोवती डॅश पटल असते. कशाचे पटल असते तर ते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मेदप्रथिनयुक्त. प्रश्न क्रमांक 29 आहे, रावतभाटा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, राजस्थान. प्रश्न क्रमांक 30 आहे, खालीलपैकी कोणता धुळे जिल्ह्यातील तालुका नाही? उत्तर ऑप्शन क्रमांक 4, दोंडाईचा.
प्रश्न क्रमांक 31 आहे, सिंधू संस्कृती ही डॅश संस्कृती होती. उत्तर ऑप्शन क्रमांक 2 नागरी. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ टाकला तर तो तुमच्यापर्यंत लवकर पोहोचावा. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद.